उपवास आहे पण उपवासाचा पदार्थ बनवायचा कंटाळा आलाय, एकट्यासाठी काही बनवू वाटत नाही. तर चला मी तुमच्यासोबत एकदम सोपी आणि झटपट होणारी अशी उपवासाची एक रेसिपी आज शेअर करणार आहे, जी फक्त आणि फक्त 10 मिनिटात बनते आणि काहीही जास्त त्याला तामझाम करावा लागत नाही. तर चला ती रेसिपीला सुरुवात करूया.
वाफेवरच्या रताळ्याचा किस असं ह्या रेसिपीचं नाव आहे. इथे आपण घेणार आहोत 2 रताळी, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, लाल तिखट. तर सगळ्यात आधी आपण 2 रताळी ही स्वच्छ धुवून त्यांचं साल काढून त्यांना किसून घेणार आहोत. किसून घेतल्यानंतर त्याला असा हाताने मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकमेकाला चिटकत नाही. रताळ्यामध्ये ओलावा नसल्यामुळे तो एकदम कोरडा कोरडाच असतो. त्यानंतर ठेवणार आपण कढई. कढईमध्ये तेल टाकून छानशी जिऱ्यांची फोडणी करणार आहोत. त्यामध्ये टाकणार आहोत रताळ्याचा किस. रताळ्याचा किस टाकल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा लाल तिखट. याला छानसं परतवून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यावरती ठेवणार आहोत एक ताट, ताटावरती पाणी आणि याला छानशी एक वाफ भरून घेणार आहोत. ही एक वाफ भरून झाल्यानंतर ताट काढून घेऊन त्यामध्ये टाकणार आहोत आपण शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा 5 मिनिटासाठी याला ताटामध्ये पाणी घेऊन एकदा वाफ काढून घ्यायचा आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूटही त्या छान मिक्स होतो. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि बघा आपला पदार्थ रेडीसुद्धा झालेला आहे. तर हा इतका सोपा आणि झटपट होणारा रताळ्याचा किस तुम्ही नक्की करून बघा. आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही ह्या पदार्थाला एकतर दह्यासोबत किंवा छानसं लस्सीसोबत घेऊ शकतात, खाऊ शकतात. याच्याने त्याचा आनंद अजून वाढेल. खाण्यासाठी हा पदार्थ छानसा गोड, तिखट आणि क्रंच, जो आपण जाडा जाडा शेंगदाणा ठेवला आहे ना, त्याचा क्रंच दाताखाली येतो तेव्हा तो खूप छान लागतो. तर भेटूया पुढच्या अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.